भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवड्याचं आयोजन भारतीय जनता पक्ष तथा भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं आयोजित करण्यात आलं आहे. या पंधरवड्यात विविध समाजोपयोगी उपक्रम व कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. याचाच एक भाग म्हणून 25 सप्टेंबर रोजी हिंगोली इथं नमो मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये हजारोंच्या संख्येनं स्पर्धक सहभागी होणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाहिलेला स्वप्नानुसार देशातील तरुण व्यसनाकडे न वळता तो सुदृढ व्हायला पाहिजे, त्याचं भवितव्य उत्कृष्ट झालं पाहिजे, या हेतूनं युवा मोर्चाच्या वतीनं नमो मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन हिंगोलीत केल्याची प्रतिक्रिया भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष शिवाजी मुटकुळे यांनी दिली आहे.
देशाचे कणखर पंतप्रधान, ज्यांनी भारताला विश्वगुरू बनवण्याचं जे स्वप्न बाळगलं, असे आपले नरेंद्र मोदी साहेब यांचा 75वा वाढदिवस आपण 17 सप्टेंबर रोजी साजरा केला आणि 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोंबर असा सेवा पंधरवाडा Bhartiya Janata party असेल, युवा मोर्चाने या ठिकाणी आयोजित केला. आणि त्या सेवा पंधरवाड्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, स्वच्छता अभियान असेल आणि आपली युवा मॅरेथॉन स्पर्धा असेल, असे अनेक समाज उपयोगी असे आपण स्पर्धा या ठिकाणी घेत आहोत. त्याच पद्धतीनं भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाला या ठिकाणी युवा मोर्चाच्या वतीनं मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी आपण आयोजित केली आणि ही मॅरेथॉन स्पर्धा येणाऱ्या 25 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून ते दुपार सकाळी 10 वाजेपर्यंत ही स्पर्धा होणार आहे. आणि या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातून किमान 4000 तरी स्पर्धक येतील असा आम्हाला विश्वास आहे. खरं तर मोदी साहेबांनी नेहमीच युवाविषयी जे स्वप्न पाहिलं की आमचा तरुण व्यसनाकडे न वळता एक चांगल्या प्रकारे तो तरुण घडला पाहिजेत आणि तो तरुण म्हणजे आमची येणारी पिढी आहे, आमचं येणारं भविष्य आहे. या भविष्यासाठी नेहमीच आमचे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब अनेक विकास कामाच्या माध्यमातून आमच्या तरुणाला काम देण्याचं काम असेल, आमच्या बँकेच्या माध्यमातून त्यांना कर्ज उपलब्ध करून देण्याचं काम असेल, असे अनेक उपक्रम आमच्या या सरकारच्या माध्यमातून मोदी साहेब राबवत असतात. आणि तेच या ठिकाणी आम्ही हा मॅरेथॉनची स्पर्धा ही 25 तारखेला घेण्याचं या ठिकाणी आमचं ठरलं आहे. ठिकाणी आमच्या स्पोर्टच्या अकॅडमी असतील, आमचे सिनियर कॉलेज असतील, ज्युनियर कॉलेज असतील, त्याचबरोबर असे अनेक तरुण आहेत गावखेड्यामध्ये, त्यांनासुद्धा या ठिकाणी मी आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त जो ह्या मोदी साहेबांचा जो विकासाचा रथ आहे, विकासाचा अश्वमेघ आहे, या रथाचे आपण सारथी होऊन या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहावं अशी आपणा सर्वांना भारतीय जनता युवा मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष या नात्यानं आणि सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं मी या ठिकाणी आमच्या माता भगिनी असतील, मुली असतील, आमचे काही विद्यार्थी असतील, तरुण असतील, या सर्वांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त या संख्येनं आपण उपस्थित राहावं असं आवाहन करतो.